भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त निळा सलामी. सर्व भीमसैनिकांना निळा सलामी. भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त निळा सलामी. जय भीम, जय भीम. सर्वांना हार्दिक शुभेच्छा, विनम्र अभिवादन. माळकोटी येथील रहिवासी दर्शनासाठी गेले असता सर्वांच्या दर्शनाने मन प्रसन्न झाले असून भीमा कोरेगाव येथे सोलापूर जिल्ह्यातील माळकोटी गावातील सर्व भीमसैनिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून दर्शन घेऊन आनंद क्षण या ठिकाणी दिसत आहे. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद झालेले असून माळकोटी सोलापूर जिल्ह्यातील सर्व भीमसैनिक मोठ्या संख्येने भीमा कोरेगाव येथे दर्शनासाठी गेले असता आपण बघू शकता, सर्व माळकोटीमधील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून अभिवादन केले. जय भीम.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.